हॅलो, नमस्कार. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही खूप छान आणि मजेत असाल. तर फायनली आम्ही परभणीला पोहोचलो. तर आम्ही फटाफट ट्रेन थांबली की आम्ही लगेच फटाफट फटाफट चालत होतो, कारण नंतर ट्रॅफिक होते ना, खूप ट्रॅफिक होते. त्यामुळं आम्ही जेवढं होईल तेवढं चालत होतो. तर फायनली आम्ही परभणीला आलो, पोहोचलो. तर आता घरी जाण्याची ओढ असल्यामुळं आम्ही एकदम असं पटापट बाहेर आलो आणि रिक्षा करून आलो. आता आमच्या गावात एक छोटंसं गाव आहे, तिथे माझं माहेर आहे. तर आम्ही आलो रिक्षा करून. तर ते बोलत होते कुठं बाहेर थांबवायचं का याच्यापर्यंत, तर हे बोलत होते नाही, घरीच नेऊन घाला. तरी आमच्या बाबासाहेबाचा स्टॅच्यू, पुतळा, तर फोटो वगैरे आम्ही काढले होते. तर थोडासा आराम वगैरे केला आणि लगेच मग तीन वाजता जयंती निघाली, रॅली. तर रॅलीमध्ये आम्ही व्हिडिओ वगैरे भरपूर सारे घेतले आणि आम्ही हार वगैरे आणलेला, अगरबत्त्या वगैरे आम्ही ठाण्याहूनच नेलेला. त्या अगरबत्त्या वगैरे लावल्या, हार वगैरे घातला. आमचे पप्पा वरती गेले आणि पूर्ण फॅमिलीचे फोटो घेतले. तर बाबू बोलत होते त्यात मला बसायचं, तर त्यामुळं तो रडत होता. आणि मस्त असा डी जे वगैरे लावलेला, का एकच दिवस आपला पूर्ण वर्षभर आपण त्याची वाट बघतो, तो दिवस आलेला. त्यामुळे डी जे वगैरे भरपूर असं सगळं जास्त एन्जॉय केला आम्ही खूप. आणि मी काही जास्त व्हिडिओ वगैरे काढले नाही, एन्जॉय केला पूर्ण. तर मग आमच्या घरापासूनच आम्ही रॅलीत गेलो आणि सकाळी गेलो, वंदना घेऊन आलो. आणि हे बघा आमच्या गावचा गौतम बुद्ध आणि बाबासाहेब. तर बाबू त्याच्यात बसण्यासाठी रडत होता, मग त्याला थोड्या वेळाने आम्ही दिलं म म्हणजे त्याच्यामध्ये बसण्यासाठी. आणि डी जे होता त्यामुळं खूप सारा आवाज होता, बापरे, खूप खूप खूप. आणि आम्ही कोणाला तरी मिस करत होतो. पूर्ण जयंतीमध्ये आमची आई नव्हती आली रॅलीमध्ये, कारण तिला खूप सारी आठवण येत होती, त्यामुळं ती आली नव्हती. आम्ही आम्ही पण थोडंसं गेलो आणि नंतर रिटर्न घरी आलो. तर आई एकटीच घरी असल्यामुळे आईला खूप सारी आठवण येत होती, तर त्यामुळं आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर खूप गर्दी आणि भरपूर असे आलेले ना, तर मी थोडंसं समोर गेले आणि व्हिडिओ वगैरे घेतला. तर असे भरपूर माणसं असल्यामुळं समोर नाही जाता येत ना, तर व्हिडिओ वगैरे मी घेतला. आणि नंतर मग बाबूला थोडी ताप आलेली, तर त्यामुळं रिटर्न घरी आलो आणि दवाखान्यात त्याला नेलं. आणि मी परत आले रॅलीमध्ये, तर खूप म्हणजे असं खूप एन्जॉय करत होती. इथं थोडंसं मैदान आहे, त्यामुळं खूप एन्जॉय केला इथे सगळ्यांनी. मग वंदना वगैरे घेतली. तर माझ्या बहिणीच्या मुलांचा फर्स्ट फर्स्ट नंबर आलेला, स्पर्धा परीक्षा घेतली होती, तर त्यांचा फर्स्ट आलेला, त्यांना बक्षीस भेटलं. आणि मस्त एवढं जेवलो ना, खूप छान बुंदी, खारी बुंदी वगैरे सर्व.